महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आमदारकी पद धोक्यात आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आमदारकी राहणार. उच्च न्यायालयाचे पुढील आठवड्यात काय सांगतं उच्च न्यायालय आपण बघूयात. नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून फडणवीस यांचे विजय प्राप्त केला होता. काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल गुडघे पाटील यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करत फडणवीस यांची आमदारकी रद्द करण्याची विनंती केली आहे. विधानसभा निवडणुकीत घोळ झाल्याची शंका व्यक्त करत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विजयाला आव्हान देणारी निवडणूक याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली आहे. नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून फडणवीस यांनी विजय प्राप्त केला होता. काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल गुडधे पाटील यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करत फडणवीस यांची आमदारकी रद्द करायची विनंती केली आहे. उच्च न्यायालयाच्या उन्हाळी अवकाशानंतर याचिकेवर न्यायाधीश प्रवीण पाटील यांच्या खंडपीठासमक्ष सुनावणी झाली. ही सुनावणी खुल्या न्यायालयात न घेता न्यायमूर्तीच्या चेंबरमध्ये झाली. फडणवीस यांचे आमदार राहणार की नाही याबाबत न्यायालय निर्णय घेतला जाणार आहे. फडणवीस यांच्यातर्फे ज्येष्ठ अधिवक्ता सुनील मनोहर तर गुडघे यांच्यातर्फे ज्येष्ठ अधिवक्ता महमूद प्राचा यांनी जवळपास दोन तास जोरदार युक्तिवाद केला. सुमारे दोन तास चाललेल्या सुनावणीत फडणवीस व इतरांनी या निवडणूक याचिकावर दिवाणी प्रक्रिया संहितेतील सातव्या ऑर्डरमधील नियम अकरा आणि लोकप्रतिनिधित्व कायद्यातील कलम कलम शहाऐंशी एक अंतर्गत विरोध केला. या निवडणूक याचिका लोकप्रतिनिधित्व कायद्यातील कलम एक्क्याऐंशी एक मधील निकष पूर्ण करीत नाही, त्यामुळे त्या सुरुवातीच्या टप्प्यातच फेटाळून लावा अशी विनंती फडणवीस व इतरांनी केली. निवडणूक याचिकाकर्त्यांनी मात्र त्यांच्या याचिका कायद्यानुसारच दाखल केल्या आहेत असा युक्तिवाद केला. फडणवीस व इतरांनी याचिकेवर घेतलेले आक्षेप निराधार आहेत. याचिकेवर वेगात कारवाई होऊ नये हा उद्देश आहे असा आरोपही याचिकाकर्त्यांनी केला. त्याचबरोबर फडणवीसांवर आरोप काय? निवडणूक कायदेशीर प्रक्रियेचे पालन करावे लागले, मात्र ईव्हीएम निवडणूक घेण्यापूर्वी या कायदेशीर प्रक्रियेची पूर्तता निवडणूक आयोगाने केली नाही. ईव्हीएमने निवडणूक घ्यायची असल्यास काही निकष देण्यात आले होते, याची कारणेही स्पष्ट करावी लागतात, ते सुद्धा केले नाही. तेवढेच नव्हे तर ईव्हीएम निवडणूक घेण्यासाठी नोटिफिकेशन सुद्धा निवडणूक आयोगाने काढले नसल्याचा आरोप याचिकाकर्ते गुडघे यांनी या याचिकेत केला. निवडणुकीच्या निकालानंतर पराभूत उमेदवारांनी मागणी केल्यानंतरही सीसीटीव्ही फुटेज फॉर्म नंबर सतरा दिले जात नाही. पाच व्हीव्हीपॅटची फेरमोजणी करण्यास मान्यता आहे. अनेकांनी याकरिता पैसे भरले आहेत, मात्र व्हीव्हीपॅटची मोजणी सुद्धा केली जात नाही असेही याचिकेत नमूद करण्यात आले आहे. सुनावणीत दोन्ही पक्षाकडून जोरदार वाद प्रतिवाद झाल्याने न्यायालयाने निर्णय राखीव ठेवण्याबाबत निर्देश दिले. मात्र गुडधे यांनी लिखित युक्तिवादाची परवानगी मागितल्यावर सोमवारी सोळा जूनपर्यंत लिखित युक्तिवाद सादर करण्याचे निर्देश दिले. न्यायालयात लिखित युक्तिवाद सादर झाल्यावर न्यायालय फडणवीसांच्या आमदारकीबाबतचा निर्णय राखून ठेवणार आहे. त्यामुळे या प्रकरणात पुढील आठवड्यानंतर निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तुम्हाला काय वाटतं नेमकं, आमदार तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आमदारकीपद जाईल का? नक्की कमेंट करून सांगा. उच्च न्यायालयाकडून याबाबत निर्णय काय येईल ते देखील नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आमदारकी पद रद्द व्हायच्या मार्गावर दिसत आहे. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनल कोणी नवीन असाल, चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज, महाराष्ट्रात जी काही घडामोड असती, महत्त्वाची बातमी असती, ते आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळते. लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून टाका.